इथं पूजेचं ताट. तर आज हरतालिकेची पूजा. तिथं असं फुलांचं झाड होतं बरं का, छान मस्त छान आहे ना, छान वाटतं हे फुलं. कापूर, हळदी कुंकू. झालेली देवपूजा. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता आणि सुनबाई जी आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांचा आवाज येत असेल, ढ ढोलताशांचा व आवाज येत असेल तर उद्या छान आपले गणपती बाप्पा येणार आहे, तर त्याची प्रॅक्टिस चालू आहे मुलांची. बाहेरच्या लाईटी पण लागलेल्या आहे. आता किचनमध्ये जायचं आहे आपल्याला छान रेसिपी मोदकांची. तर आज हरतालिका, मी काही फराळाचंच केलेलं नाही बरं का अजून. सफरचंद आणले होते, मिस्टर आले होते घेऊन, पण काही खाणंच झालं नाही दिवसभर आवरणं. किचनमध्ये आलेलो आहे आपण. आराध्य मला हसतोय. तर इकडं बटाटे लावलेले आहे भाजीसाठी उकडायला. इथं चालू आहे आपली रेसिपीची तयारी. तर आपल्याला गॅस न पेटवता आज मोदक बनवायचे. तर इथे घेतले ओरिओ बिस्किट, हा पण आहे अर्धा. इथे दूध. फक्त आपल्याला या दोन सामानापासून मोदक बनवायचे. तर इथं तुम्हाला दोन सामान दिसत आहे, म्हणजे दोन वस्तू दिसत आहे, एक ओरिओ बिस्किट आणि एक दूध. तर मी यात आहे ना एक एक चमचा मिल्क पावडर घेणार आहे. तर असं तीन वस्तू वापरून आपल्याला ओरिओ बिस्किटचे मोदक बनवायचे बाप्पांसाठी. हो, तर चला आपण इथं हे व्हाईट काढून घ्यायचं आहे, क्रीम यात टाकून घ्यायचं आणि यात बिस्किटं घ्यायचे मिक्सरला छान हे करून. तर चला सर्व याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. याचं आपल्याला आहे ना या व्हाईट याचं मध्ये भरायचं आहे सारं. चला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. चला त्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर चला ते मिल्क आपण बिस्किटमधून काढलं होतं ना, त्याचा गोळा करून घ्यायचा. तर इथे आहे ना मी मिल्क पावडर वापरते, पोहे खायचा एक चमचा. चला इथं झालेली पावडर करून आपण मी कटोरीत घेतलं काढून. तर इथं पोहे खायचे तीन चमचे मी दूध वापरणार आहे. चला मिक्स करून घेऊ. चला इथं मोदक बनवून घेऊ आपण. तर आता हल्ली कसं आहे, साचे निघाले त्यामुळं सोपी पद्धत झाली आहे.
बघा, मी यात हे आधी चॉकलेट याचं भरून घेतलं बिस्किटचं. यात नंतर आपण क्रीम भरणार आहे, म्हणजे दोन कलरचा मोदक होणार आहे आपला, चॉकलेटी आणि व्हाईट. हे क्रीम आता यात भरून घ्यायचं. चला, मध्ये व्हाईट क्रीम भरून घेतलं आणि परत इथं आपल्याला चॉकलेट बिस्किटचं भरायचं आणि बघा प्रेस करायचं. तर आता मोदक आपण काढून घेणार आहे. बघा किती छान झाला मोदक, मस्त ना, एकदम छान. बघा किती कळ्या छान वाटतात मोदक. तर आता याच प्रकारे सगळे करून घ्यायचे आपल्याला मोदक. तर चला, आपले मोदक तयार झालेले. तर चला, इथं मोदक तयार आहे, छान झाले मस्त. तर यावर्षी बाप्पाला नक्की करा आणि खरंच खूप छान झाले बरं का, मस्त आकार पण छान आला आहे.
Three, two.
कापून बघू. बघा किती छान मोदक. बाय. चला नक्की करून बघा, छान दिसतो आणि खरंच आकार पण खूप छान आला आहे बरं का. तर या वर्षी बाप्पासाठी नक्की ट्राय करा आणि मुलंही खुश होतील बरं का चॉकलेटचे मोदक म्हणून. आता आपण बिस्किटचे बनवले पण चला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा अशा छान रेसिपीमध्ये. आता गणपती बाप्पा निमित्त आहे ना आपले सगळ्या मोदकांच्याच रेसिपी येणार आहे आणि गोड पदार्थांच्या रेसिपी येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये मोदकाच्याच. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा लाईक करा. चला, आराध्य नैवेद्य दाखवतोय चॉकलेटचे आपले बिस्किटचे मोदक. बाप्पाला मोदक. इथं दिवाबत्ती पण झालेली आहे, सकाळची देवपूजा आहे. तर हा हरतालिकेचा व्हिडिओ आला आहे, तुम्हाला नक्की बघा. हरतालिकेच्या दिवशी केलेली ही रेसिपी. तर चला, आराध्याने दाखवले.